तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल भावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. कोल्हापूरच्या सौ यमुताई कुलकर्णी यांनी संकलित केलेल्या भक्त भगिनींच्या आठवणी आपण ऐकत आहोत. जो तो सांगे ज्याला त्याला या शीर्षकांतर्गत आज ऐकूया सौ स्नेहलता फडके यांनी लिहिलेली आठवण. पावसच्या परमहंसांचं दिव्य दर्शन घेऊन मे महिन्यात सौ यमुताई आल्या होत्या. त्या दर्शनाचा आनंद वर्णन करता करता त्यांचे डोळे भरून येत. मला वाटू लागलं, असं ते दर्शन मी डोळे भरून कधी पाहीन बरं. त्यांच्याबरोबर एकोणीसशे सत्तरच्या ऑक्टोबरमध्ये मी पावसला आले. दुपारी त्यांना आत बोलावलं. मला बाहेर बसल्या बसल्या वाटू लागलं, मला का नाही बोलावलं? त्यांना अनुग्रहासाठी बोलावलं होतं हे समजल्यावर वाटलं, आपल्याला कधी मिळेल का अनुग्रह? आणि पुढे दोन तीन महिन्यांनीच आम्हा उभयताना अनुग्रह मिळाला. जीवनात अनपेक्षित चढ उतार आले, पण सद्गुरू स्मरण सर्व सुखदुःखात सतत त्यांच्याच कृपेनं चालू आहे. तीच शक्ती सर्वकाल साथ देत असल्याची अनुभूती घडीघडीला येते. श्रीकृपेचे कितीतरी अनुभव हृदयात भरून राहिले आहेत, पण सगळे प्रकटसुद्धा करायला मन तयार होत नाही. अगदी अलीकडची घटना, पंधरा ऑगस्टला श्रींनी संजीवन समाधी घेतली. देशभर ज्ञानदेवांची सातशे वर्षांची संजीवनी समाधी सर्वत्र संजीवन शिंपत आहे. अशा पर्वकालीच श्रींनी तोच सोहळा समस्त भक्तांना दाखवला. रामकृष्ण हरी हा गजर साऱ्या वातावरणात कोंदून राहिला होता.
तेव्हापासून रामकृष्ण हरीचा जप मी सारखाच करू लागले. वैखरीला तो छंदच लागला. डिसेंबरला नामयज्ञाची सांगता झाली, त्या उत्सवाला मला जाता आलं नाही. त्यानंतर दिवसभर कामानं थकल्यावर सोहम भजनही बसून फारसं होईना. उगीचच वाटू लागलं, मी रामकृष्ण हरी उठता बसता म्हणते, श्रींनी सोहम भजन सांगितलं आहे, दोन्हींचा अर्थ एकच ना? हा प्रश्न वारंवार येत होता. पंचवीस डिसेंबरच्या रात्री मी स्वप्न पाहिलं. मी ते स्वप्न समजतच नाही, ते दिव्य दर्शन होतं. पावसच्या मंडपात श्री खुर्चीवर बसले होते. दोन्ही पाय खाली सोडले होते. मंडळी दर्शन घेऊन पुढे पुढे जात होती. पायावर डोकं ठेवायचं या आनंदात रांगेतून मीही पुढे सरकत होते. मी पायावर डोकं ठेवलं. वर पाहिलं, सद्गुरूंनी डोळे मिटले होते. जरा डोळे उघडून पाहतील तर किती आनंद होईल एवढा विचार मनात आला आणि ते नेत्र हळूहळू उघडलेले पाहिले, पण ओठ मिटलेलेच होते. तुझ पाशी जाता काय धरू भीड, पुरवी माझे लाड, असं मला झालं होतं. दोन शब्द बोलले तर किती चांगलं होईल. पुन्हा मनात आलं अन ओठ हलले. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. दोनदा सावकाश श्रीमुखातून ते स्पष्ट मंत्रमय शब्द बाहेर पडले. मी जागी झाले. घड्याळाकडे लक्ष गेलं. चार सव्वा चार वाजले होते. उठल्यापासून रामकृष्ण हरी जपाचा वेगळाच आनंद जाणवत होता. माझ्या प्रश्नाचं उत्तर मला मिळालं होतं. हा आनंद मी सौ यमुताईंना सांगत होते. त्या म्हणाल्या, कुणाला आता काही विचारायचं कारणच नाही. पंचवीस डिसेंबर हा बाबांच्या पुण्यतिथीचा दिवस. मंडपात उपस्थित राहून श्रींनी तुमची इच्छा पुरवली आहे. सिद्धांच्या मुखातील अक्षरं म्हणजे सिद्ध मंत्रच, दोन्ही एकच. जमेल तेव्हा सोहम भजन करा, नाहीतर रामकृष्ण हरीचा सूर धरा. दोन्हींचं फलित एकच, स्वरूपानंद. असे सद्गुरू स्वरूपानंद आमच्या जीवनात भरून राहिले आहेत.
कोल्हापूरच्या सौ यमुताई कुलकर्णी यांनी संकलित केलेल्या साधक भगिनींच्या आठवणींपैकी आज आपण स्नेहलता फडके यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन ऐकलं. उद्याच्या भागात आणखी एका साधिकेनं लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.